मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. भाजप विधानसभा निवडणुकीची पहिली यादी लवकरच जाहीर करणार, हमखास यशाची खात्री असलेला पॅटर्न वापरणार. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून लवकरच पहिली उमेदवारी यादी प्रसिद्ध होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पहिल्या उमेदवारी यादीत तीस ते चाळीस उमेदवारांचा समावेश असण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसांमध्ये निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाईल आणि त्यानंतर लगेचच राज्यात निवडणुकीसाठीची आदर्श आचारसंहिता लागू होईल. साधारण वीस सप्टेंबरच्या आसपास विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वीच भाजपकडून आपली पहिली उमेदवारी यादी जाहीर केली जाऊ शकते असा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे जागावाटप बराच काळ रखडले होते. त्यामुळे अनेक महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघात शेवटच्या क्षणापर्यंत महायुतीचे उमेदवार ठरले नव्हते. त्यामुळे या उमेदवारांना प्रचार करण्यासाठी फारसा अवधी मिळाला नव्हता. याचा फटका महायुतीला बसला होता. हाच अनुभव लक्षात घेता आता भाजपकडून विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच तीस ते चाळीस उमेदवारांची पहिली यादी प्रसिद्ध केली जाऊ शकते. सूत्रांच्या माहितीनुसार महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंड विधानसभा निवडणुका जाहीर होण्याआधीच भाजप आपल्या उमेदवारांची घोषणा करू शकते. त्यामुळे भाजपच्या या पहिल्या उमेदवारी यादीत कोणाचा समावेश लागणार याविषयी आत्तापासून तर्कवितर्क लढवण्यास सुरुवात झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.